Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
ऑल इंडिया पॅंथर सेना यांचा मावळ लोकसभा मतदारसंघ वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार माधवीताई जोशी यांना जाहीर पाठिंबा. नुकताच राज्यभरात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजता सर्वत्र उमेदवार आपापल्या तयारीला लागले असून याच पार्श्वभूमीवर मावळ मतदारसंघातून त्रिकुटात निवडणुकीची लढत रंगणार आहे. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई जोशी या पहिल्या स्त्री व्यक्तिमत्व लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई जोशी या देखील सदैव जनतेसाठी निस्वार्थ हेतूने कार्यरत आहेत. सद्यस्थितीत ताईंच्या विकास कामाचा आढावा घेता नक्कीच आगामी काळात मावळचा परिपूर्ण विकास होईल. निवडणूक परिपत्रकानुसार मावळ लोकसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार आणि जिल्हाध्यक्ष नरेश दादा गायकवाड यांनी ऑल इंडिया पॅंथर सेनेचा सौ माधवीताई जोशी यांना जाहीर पाठिंबा दिलाय. Maharashtra Majha चोवीस तास घडामोडी मावळ.
ऑल इंडिया पॅंथर सेना रायगड जिल्हा अध्यक्ष आदरणीय नरेंद्रदादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली कर्जत, खालापूर, उरण, पनवेल व सर्व तेहतीस मावळ लोकसभाच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार सौ माधवीताई जोशी यांना ऑल इंडिया पॅंथर सेनेकडून या ठिकाणी जाहीर पाठिंबा देत आहोत. या चारी तालुक्यातून ताईंकडून या तालुक्यांचा भरभराट व योग्य त्या रीती न्याय देतील अशी मी आशा बाळगतो. या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.